एका शेतकऱ्याच्या घरात एक कोंबडीताई राहत होती. तिला बरीच पिल्ले होती. शेतकरी त्या कोंबडीचा चांगला सांभाळ करत होता. एकदा अंगणात ती कोंबडी आपली पिल्ले घेऊन दाणे टिपत होती आणि काय झालं, पिल्लेही दाणे खात होती आणि दाणे खाता खाता एक पिल्लू खड्ड्यात पडलं. पिल्लू खड्ड्यात पडल्यावर कोंबडीला खूप वाईट वाटलं. तिने ओरडून दंगा केला. दंगा केल्यावर शेतकरी बाहेर आला आणि तो कोंबडीला म्हणाला, काय ग, का ओरडत्यास? कोंबडीने खड्ड्याकडे बघितले. मग शेतकऱ्याने बघितलं पिल्लू खड्ड्यात पडले. मग शेतकऱ्याने अलगद पिल्लू उचललं आणि घरात नेऊन कोंबडीच्या खुराड्यात ठेवलं. कोंबडीला खूप आनंद झाला. ती म्हणाली, किती शेतकरी चांगला आहे, आपल्याला खायला देतो, आपली काळजी घेतो, पिल्ल्यांची काळजी घेतो, किती चांगला आहे शेतकरी, अशी कोंबडी म्हणाली. मग थोड्या दिवसांनी काय झालं, शेतकऱ्याला जरा पैशाची गरज भासली. मग तो काय मनात म्हणाला, आपण कोंबडीचं एखादं पिल्लू बाजारात नेऊन विकलं तर आपली गरज संपेल. म्हणून तो कोंबडीकडे आला आणि म्हणाला, कोंबडीताई, तुझं एक पिल्लू मी बाजारात नेऊन विकू का? कोंबडी म्हणाली, अरे शेतकरी दादा, तुला जर गरज असेल पैशाची तर एक पिल्लू विक तू, माझं काही म्हणणं नाही. मग शेतकऱ्याने ते पिल्लू बाजारात नेऊन विकलं. त्याला बरेच पैसे मिळाले. इतके पैसे मिळाल्यावर शेतकऱ्याला आनंद झाला. तो मनात काय म्हणाला, एक पिल्लू विकल्यावर एवढं पैसे मिळाले, हळूहळू सगळीच पिल्ले विकावी आपण, आपल्याला भरपूर पैसे मिळतील. त्याला लोभ सुटला. मग तो परत कोंबडीताईकडे आला आणि म्हणाला, कोंबडीताई, मला पैशाची गरज आहे ग, मी ही बाकीची पिल्ले विकू का? मग कोंबडीला राग आला. ती म्हणाली, हे शेतकरी दादा, तुला पैशाची गरज होती, एक पिल्लू मी विकाय सांगितलं, पण तू सगळीच पिल्ले का विकतोयस? तुला पैशाचा लोभ सुटला, हा लोभ बरा नव्हे. अरे काही दिवसांनी ही पिल्ले मोठी होतील, अंडी घालतील आणि ती अंडी विकून तुला भरपूर पैसे मिळतील. असा आताताईपणा करू नकोस, लोभ बाजूला ठेव. असं म्हणल्यावर शेतकऱ्याला आपली चूक कळली आणि तो म्हणाला, कोंबडीताई, माझं चुकलं ग, मी आता तुझी सगळी पिल्ले नाही विकणार, पिल्ल्यांना मोठं करणार, मग त्यांची अंडी झाली की विकून पैसे मिळवणार. माझी चूक झाली कोंबडीताई, असं शेतकरी म्हणाला आणि तो शेतात निघाला.
शेतकरी शेतात जाता जाता काय झालं, वाटेत एक त्याला मोठा साप दिसला. साप दिसला, शेतकऱ्याने काठी घेतली आणि त्याला मारायला लागला. तेव्हा तो साप काय म्हणाला, ए शेतकरी दादा, तू मला मारू नको रे, मला बघितलंस की का माराय काठी घेतलीस? तेव्हा शेतकरी म्हणाला, तू खूप भयंकर आहेस, तुला मारल्याशिवाय दुसरा उपायच नाही आमच्याकडे. अरे असे करू नको रे, माझं जरा ऐकून घे. बरं मला मार, पण माझी एक इच्छा आहे शेवटची, ती पूर्ण कर आणि मग मला मार. मग शेतकरी म्हणाला, बोल काय इच्छा आहे तुझी? अरे शेतकरी दादा, मला एक प्रश्न पडलाय, माणूस कसा आहे हे मला इतर प्राण्यांच्याकडून ऐकायचं आहे. मग शेतकरी म्हणाला, अरे तुला आता कुठले प्राणी भेटणार आणि तू कुणाला विचारणार? तेवढ्यात एक गाय तिथून निघाली होती. मग नाग म्हणाला, तर बघ शेतकरी दादा, ती गाय निघाल्या, तिला मी विचारतो. मग नागाने त्या गाईला बोलवलं आणि म्हणाला, हे गोमाता, अगं माणूस कसा आहे ग? तर गाय काय म्हणाली, अरे नागराजा, माणसाचं मी काय सांगू, हा माणूस आमच्याकडून भरपूर काम करून घेतो, आम्ही त्याच्या बदल्यात तो आम्हाला वैरण घालतो, गवत घालतो, त्याच्या बदल्यात आम्ही त्याला दूध देतो, पण तो आमचे उपकार मानत नाही, कधीही आम्हाला धन्यवाद देत नाही. अशी गाय म्हणाली, निघून गेली. मग शेतकरी म्हणाला, झालं तुझं समाधान, आता मारू का तुला? तेवढ्यात नाग म्हणतो, शेतकरी दादा थांब जरा. तेवढ्यात एक बैल येतो. मग नाग त्या बैलाला विचारतो, हे बैलदेवा, शेतकरी का माणूस म्हणून माणूस कसा आहे सांग मला. तेव्हा बैल म्हणाला, अरे नागराजा काय सांगू, हो ह्यो माणूस आमच्याकडं भरपूर कष्ट करून घेतो, आव तोडून घेतो, शेत नांगरून घेतो आणि चापकाचे फटकारे देतो, आम्हाला भरपूर मारतो तो. असं म्हणून बैल निघून गेला. मग शेतकरी म्हणतो नागाला, अरे आता झालं का तुझं समाधान? गाईने सांगितले, बैलाने सांगितले आम्ही कसं आहे माणूस म्हणून, आता झाले का समाधान, आता मारू का तुला? तर नाग म्हणतो, थांब रे शेतकरी दादा, समोर ते झाड आहे, त्या झाडाला विचारतो. म्हणून नाग त्या झाडाजवळ जातो म्हणतो, हे वृक्षदेवा, माणूस कसा आहे रे? वृक्ष जवळजवळ डोळ्यातनं आसवं गाळीत म्हणाला, अरे नागराजा काय तुला सांगू, हा माणूस अतिशय भयंकर आणि दुष्ट आहे रे. आम्ही त्यांना एवढी फळे देतो, फुले देतो, सावली देतो, त्याला इंधन देतो आमच्या लाकडांचं, पण तो आमचे उपकार अजिबात मानत नाही. आमच्या फांद्या कापून, आमचे झाडाची मुळे कापून आमचा नाश करतो. आम्हाला आनंदाने सुखाने जगून देत नाही. आम्ही त्यांच्यासाठी मानवासाठी किती करतो, सावली देतो, गार सावली त्यांना, पण तो आमचे उपकार मानत नाही. असा हा माणूस आहे रे, काय सांगू नागराजा तुला. आणि तो वृक्ष रडायला लागला. हे ऐकल्यावर शेतकऱ्याला खूप वाईट वाटलं. तो मनात म्हणाला, खरंच आपण मानव वाईट प्राणी आहे. हे मुके प्राणी आपलं दुःख सांगतात, आम्ही त्यांना व्यवस्थित सांभाळत नाही, त्यांची मदत करत नाही. त्यामुळे शेतकऱ्याला वाईट वाटलं. मग तो नागाला हात जोडून म्हणाला, हे नागराजा, चुकलो, माणूस म्हणून आम्ही वाईट प्राणी आहे, तुमची चांगली काळजी घेत नाही, निष्कारण मुक्या प्राण्यांना आम्ही मारतो, त्यांच्यावर अत्याचार अन्याय करतो. माझं चुकले रे नागराजा, मी तुला मारणार नाही, तुझ्या वाटेने तू निघून जा. असे म्हणल्यावर नागराजा म्हणतो, हे बघ शेतकरी दादा, तुला तुमची चूक, मानवाची चूक कळली, इथून पुढे तसे व्यवस्थित वागा, निर्जीव वस्तूशी व्यवस्थित वागा, विनाकारण आमची हत्या करू नका, आम्हाला त्रास देऊ नका. गाई, बैल, कुत्रा, इतर मुकी जी प्राणी आहेत त्यांचा चांगला सांभाळ करा. असे म्हणून नाग निघून गेला. मग शेतकऱ्याला पश्चाताप झाला. त्याला कोंबडीने देखील धडा शिकवला होता, समजावून सांगितलं होतं. मग त्याला खूपच पश्चाताप झाला आणि शेतकऱ्याने ठरवले, आता इथून पुढं कुठल्याही मुक्या प्राण्याला त्रास द्यायचा नाही. आणि तो आपल्या शेतात गेला, त्याची रोजचे कामे करू लागला. यातून बोध काय होतं? निर्जीव प्राणी, पशु पक्षी ते आपले जीवन आनंदाने जगत असतात, पण मानव विनाकारण त्यांचं जीवन व्यस्त करतो, त्यांना त्रास देतो. तर असं कधी करू नये, मुक्या प्राण्याला त्रास देऊ नये.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.